सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं संगीतमय सनई वादन, रंगांची उधळण, ढोलांचा गजर, सनईचा गजर, त्याचबरोबर या झाडांच्या फांद्यांमधून हा आकर्षित करणारा असा आई वाघजाई देवी आणि नवसरी देवतेचा रणसोहळा. सुंदर सुंदर असा हा रणसोहळा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर धामापूरच्या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी असं सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक ढोलवादन, पारंपरिक सनई वादन आणि आपल्या सर्वांना आईचा अग्निहोम पाहायला मिळत नाही, म्हणून आई वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य, नवदाम्पत्य, वधूवर ज्यांची लग्न नवीनच झालेले आहेत, त्यांनी या देवा आपल्या आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर, आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आईचं या ठिकाणी नामस्मरण करत आहेत. या होमामध्ये नारळ टाकणार आहेत आणि सुखी संसाराची गोडवी आणि गुण्या गोविंदाने संसार करण्यासाठी या धामापूरमध्ये आलेल्या आमच्या सर्व नवविवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर, अतिशय सुंदर असा हा अलौकिक सोहळा, धामापूरचा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर आपल्या आई माऊलीचं दर्शन सर्वांनी घ्यायचं आहे. सुंदर सुंदर असं या ठिकाणी सुंदर असा या ठिकाणी पालखी नृत्य, सुंदर असं सुंदर असं ढोलवादन. कृपया पारंपरिक ढोलवादन. सुंदर असं ढोलवादन, सुंदर असा ढोलाचा ठेका आणि सुंदर असं सनईवादन.